आणि Mumbai महापालिकेच्या निवडणुकीत गाजलेल्या अनेक मुद्द्यांपैकी एक मुद्दा म्हणजे पेंग्विन दर्शनाचा. आणि अखेर निवडणूक आटोपल्यानंतर मुंबईकरांना पेंग्विन दर्शन घडणार आहे. लवकरच पेंग्विन्सना राणीच्या बागेतल्या exhibit एरियामध्ये हलवण्यात येईल. यापूर्वी कोट्यवधी रुपये खर्च करून आणलेल्या पेंग्विन्ससाठी क्वारंटाईन एरिया तयार करण्यात आलेला होता. पेंग्विनला पूरक असा शीत वातावरणासाठी क्वारंटाईन एरियावर लाखो रुपये खर्च देखील झाले. मध्यंतरीच एका पेंग्विनचा मृत्यू झाल्यामुळे विरोधकांनी शिवसेना आणि पालिका प्रशासनावर टीकेची झोड उठवलेली होती. आणि मुंबईकरांना ज्या पेंग्विन्सचं दर्शन घडणार आहे त्यांची नेमकी वैशिष्ट्य काय आहेत आपण जाणून घेऊया. दक्षिण कोरियातून 3 कोटी रुपये खर्चून 8 पेंग्विन भायखळा उद्यानात आणण्यात आलेले आहेत. त्यांच्यासाठी 1700 स्क्वेअर फुटाचं शीतघर आणि 250 स्क्वेअर फुटाचं क्षेत्र उभारण्यात आलंय. 5 वर्षाच्या देखभालीसाठी पालिकेचे तब्बल 45 कोटींची तरतूद आहे. भायखळा उद्यानातले पेंग्विन हे 1 ते 3 या वयोगटातले आहेत. Mumbai त आणलं तेव्हा त्यांची उंची 15 सेंटीमीटर आणि वजन 2.5 किलो होतं. पेंग्विनसाठी 4 ते 25 अंश सेल्सिअस तापमान हे आवश्यक असतं. पेंग्विनचं आयुर्मान 20 ते 25 वर्ष असतं. पूर्ण वाढ झाल्यानंतर त्यांची उंची 70 सेंटीमीटर आणि वजन 6 किलोपर्यंत असतं. तर असे हे पेंग्विन अखेरीस मुंबईकरांना पाहता येणार आहेत.